भ्रमिष्ट, अपंग, भिकारी आणि अनाथ बालकांना सुशिक्षित महिलांनी ओवाळणी करून या वर्षीची भाऊबीज स्मरणीय केली. धर्मभूषण ॲडव्होकेट दिलीप ठाकूर यांनी सुमन बालगृहातील अनाथ मुलींकडून ओवाळणी करून घेऊन त्यांना भाऊबीजेची अनोखी भेट दिली. आयुष्यात पहिल्यांदाच भाऊबीज साजरी करण्याची संधी मिळालेल्या या उपेक्षितांच्या डोळ्यात आनंदाश्रू तरारले. ठाकूर यांच्या या कल्पक उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे. भाऊबीज हा भाऊ बहिणीचा पवित्र नात्याचा सण असला तरी समाजातील अनेकांना त्यांना कधीच अनुभवता आलेला नव्हता. दिवाळीच्या प्रारंभी फटाका व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष धनराज मंत्री आणि ॲडव्होकेट दिलीप ठाकूर यांच्या वतीने अनाथ मुलामुलींना फटाके, नवीन कपडे व मिठाईचे वाटप करण्यात आले होते. यावेळी एका मुलीने आम्ही कधी कोणाला ओवाळलेच नाही अशी खंत व्यक्त केली होती. या भावनेतूनच हा अभिनव उपक्रम साकारण्यात आला. भाऊबीजेच्या दिवशी सकाळी भाऊच्या माणुसकीचा फ्रीज येथे आयोजित कार्यक्रमात राजस्थानी महिला मंडळाच्या शांता काबरा, गायत्री तोष्णीवाल, मीना काबरा, संध्या छपरवाल, सविता काबरा तसेच जयश्री ठाकूर, सुषमा हुरणे आणि मंगल करडखेले यांनी भ्रमिष्ट, अपंग व कचरा वेचणाऱ्या व्यक्तींना तिलक लावून राखी बांधून ओवाळले. त्यानंतर फटाके फोडले गेले व मिठाई, जेवणाचे डबे वाटप करण्यात आले. या दृश्याचे अनेकांच्या डोळ्यात अश्रू आले. त्यानंतर सुमन बालगृहात ॲडव्होकेट दिलीप ठाकूर यांनी मुलींकडून ओवाळणी करून घेतली आणि त्यांना रोख रक्कम, मिठाई व फटाके दिले. वासवी क्लबच्या सदस्यांना मुलींनी वही, पेन आणि गोड जेवण मुलींना देण्यात आले. आयुष्यात पहिल्यांदाच भाऊबीज साजरी करताना आम्ही कसे ओवाळायचे हेच शिकलो. दिलीप भाऊसारखा मोठा भाऊ मिळाला असे सांगताच मुलीच्या डोळ्यातून भावनेचे अश्रू तरारले.
नमस्कार, जय श्रीराम. आज नांदेडमध्ये भाऊनी जे दिवाळी उत्सव केलं, आम्हाला सुरुवातीला तर वाटलं की यांच्यासोबत दिवाळी करताना कसं होईल, पण भाऊबीजचं इथे येऊन पाहिलं तर अनार, सुरसुऱ्या उडवणं, त्यांची ओवाळणी करणं आणि अक्षरशः त्यांच्या डोळ्यात पाणी आलेलं पाहून असं वाटलं आज हा आनंद खूप वेगळा, आगळा वेगळा होता. आणि भाऊनी आम्हाला ही संधी दिली राजस्थानी महिला मंडळाला, त्यामुळे मी सगळ्यांच्या आधी तर भाऊंचं धन्यवाद करते. नाहीतर एकदाच मनात शंका होती की कसं जाऊ आपण, कसं ओवाळणी करू, हे भिकारी लोक आहे, पण नाही, इथे आल्यावर हा आनंद खूप छान होता. जीवनात नेहमी आनंद हा कुठेतरी घर करून राहिलेला आमच्या मनात. नमस्कार.
माझं नाव आरती राठोड आहे. मी या बालगृहामध्ये 9 वर्षापासून राहते आहे. तर आज दिवाळीचे प्रोग्राम चालू आहेत, पण आज पहिल्यांदा असा आगळा वेगळा प्रोग्राम झाला की आज आम्ही ओवाळणी केली भाऊबीजची. मग आम्हाला आज पहिल्यांदा दिलीप भाऊसारखे मोठे भाऊ भेटले आणि असे खूप काही प्रोग्राम होत असतात ज्यामध्ये आम्हाला स्वीट वगैरे सगळं भेटतं, पण आज पहिल्यांदा आम्हाला भाऊ भेटले, त्यामध्ये.
दिवाली के पहले दिन हमने अनाथ बच्चियों को कपड़े, मिठाई और फटाके बांटे थे. उस समय एक लड़की ने ऐसा कहा था कि हमें मिठाई वगैरह तो दिवाली में बहुत लाके देते हैं, मगर अभी तक हमें किसी ने ओवाळनी नहीं की. ऐसा कहने पे वो बात मेरे दिल को लग गई और मैंने ठहराया कि इस साल भाऊबीज के दिन सभी लड़कियों को, जो अनाथ लड़कियां हैं, उनसे अपन ओवालनी करने का है, भाऊबीज साजरी करने का है. उस हिसाब से भाऊबीज के दिन हमने सबसे पहले जो बेसहारा लोग रहते हैं उनको एकत्र किया, उनको सबको तिलक लगाकर, उनको रक्षाबंधन बांधकर, उनको फटाके देकर उनकी आरती की, उनको भाऊदूज की उनको शुभकामनाएं दी. ये महिलाओं ने काम किया. उसके बाद सुमन बाल गृह में जाकर हमने वहाँ के लड़कियां का हाथ से ओवाल के लिए उनको आरती की, उन्होंने हमने उनको मिठाई वगैरह दी और उसके बाद वो हमने उनको 100-100 रुपए की विदा भावबीज की भेंट भी दी है. इस तरह से जब ये दोनों कार्यक्रम हो गए तो बहुत से जनों ने उनके आंखों में आंसू आ गए कि उन्होंने बताया कि हमारे जिंदगी में पहली बार भाई दूज मनाई गई, भाऊबीज जिसे मराठी में कहते हैं, ऐसी मनाई गई, तो मुझे बहुत समाधान हुआ.